श्री संत गाडगेबाबा महाराज चॅरिटेबल संस्था ट्रस्ट इचलकरंजी. श्री संत गाडगेबाबा महाराज यांच्या 148व्या जयंती उत्सवानिमित्त श्री संत गाडगेबाबा महाराज चॅरिटेबल ट्रस्ट इचलकरंजी यांच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन मोठ्या उत्साहात साजरं करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन कोल्हापूर जिल्हा शिवसेना जिल्हाप्रमुख श्री रवींद्र मानेसाहेब यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच परीट समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना पुरस्कार जिल्हा प्रमुख रवींद्र माने साहेब यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. याप्रसंगी माननीय खासदार श्री कल्लाप्पाण्णा आवाडेदादा, माजी पाणी पुरवठा सभापती श्री विठ्ठल चोपडे, माजी उपनगराध्यक्ष श्री तानाजी पोवार साहेब, माजी आमदार श्री राजूजी आवळे, महिला मंडळ अध्यक्षा शिवसेना महिला जिल्हाप्रमुख श्री वैशालीताई डोंगरे, युवती सेना प्रमुख कुमारी सलोनीताई शिंत्रे, सौ नैनाताई पोलादे, संचालिका सौ राजश्रीताई यादव, श्री संत गाडगेबाबा महाराज चॅरिटेबल ट्रस्ट इचलकरंजी अध्यक्ष श्री आनंद शिंदे साहेब कार्याध्यक्ष, श्री दत्तात्रय जाधव साहेब उपाध्यक्ष, श्री सुभाष परीट साहेब खजिनदार, श्री राजू शिंदे उत्सव कमिटी अध्यक्ष, श्री यशवंत शिंदे साहेब सुकाणू कमिटी, श्री साताप्पा परीट साहेब, श्री दत्तात्रय बन्ने साहेब, श्री अभिजित परीट संचालक, विनायक यादव, पांडुरंग परीट, प्रवीण परीट, संदीप शिंदे, प्रकाश शिंदे, दिलीप शिंदे, प्रमोद परीट, गणेश शिंदे, निवास पाटील, शशिकांत परीट तसेच संस्थेचे इतर पदाधिकारी, मान्यवर उपस्थित होते.